नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची संकलित मूल्यमापन चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. अशाच पद्धतीचा आपला प्रथम सत्राचा पेपर हा असणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. एकूण 60 गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात 50 गुण लेखी कामासाठी असणार आहेत आणि 10 गुण प्रॅक्टिकल आणि ओरलसाठी. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या वाचा. ओरल सेक्शनसाठी विचारलेली प्रश्न. क्वेश्चन नंबर 1मध्ये आपल्याला 6 गुणांसाठी आपल्या पाठ्यपुस्तकातलं एक पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि क्वेश्चन नंबर 2मध्ये आपल्याला 4 टॉपिक दिलेले, त्यापैकी कोणत्याही एका टॉपिकवर स्पीच द्यायची. त्यानंतर रायटिंग सेक्शनसाठी विचारलेले प्रश्न बघा. क्वेश्चन नंबर 3 6 गुणांसाठी वर्ड चेन कंप्लीट करायचे, वर्ब लिहायचे आहेत. त्यानंतर सीमध्ये आपल्याला वर्ड्स लिहायचे आहेत दिल्याप्रमाणे. D complete the table. सर्व प्रश्नांची उत्तरं अतिशय व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत. आपण ते पहा, आपल्या वहीत लिहा आणि लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर 4 8 गुणांसाठी पॅसेज दिलेला आहे, त्याचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटीज कंप्लीट करायच्या आहेत. चुकीबरोबर ती विधानं कंप्लीट करा. वेब कंप्लीट करायची आहे. अपोजिट वर्ड्स लिहा पॅसेजच्या आधारे. त्यानंतर डीमध्ये do as directed, rewrite sentence.
Question number 5, 5 मार्कासाठी पोयम दिलेली आहे, ट्राय अगेन, तिचं वाचन करायचं आहे. त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या मुद्द्यांचं माहिती लिहायची याप्रमाणे. टायटल, क्वेश्चन नंबर 6, काही पिक्चर्स दिलेले आहेत, ते पाहायचे आहेत आणि त्यावर आधारित आपल्याला एक पॅरेग्राफ लिहायचा आहे. ट्रॅफिक रूल्स आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. बघ या पद्धतीने. पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 7. क्वेश्चन नंबर 8मध्ये आपल्याला लेटर रायटिंग विचारलेली आहे. काही पॉईंट्स दिलेले आहेत, त्या पॉईंटच्या आधारे दिलेलं पत्र हे कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9, इन्फॉर्मेशन ट्रान्सफर, 6 गुणांसाठी. या ठिकाणी ते लिहा, टायटल टाका तिला. त्यानंतर लास्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 10, ट्रान्सलेशनसाठी 5 गुणांसाठी हा प्रश्न आपल्याला पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्रजी विषयाची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.